19 झाल्या, ही 20 आणि ही 21.
आणि ही 21 मी पण मोजत होते मनातल्या मनात.
<laughs> <laughs>
बारागावच्या बारावेशीच्या बारा वैवाटीच्या महाराजा, होय महाराजा.
होय महाराजा.
तर मंडळींनो, आज मी इलेलं आहे कोकण कट्टा या हॉटेलमध्ये. कोकण कट्टा हॉटेलमध्ये आमचं पहिलं गणपतीचं एपिसोड शूट होता रे महाराजा.
होय महाराजा.
तर आज मी शूट करताय पहिलं रेसिपीचा शो आणि पहिलं एपिसोड माझं शूट होता आणि त्यासाठी माझ्यासोबत असत आमचे लाडके प्रियंका गांधी मॅडम. कसे असात?
मी बरंच आहे. तू कशी असास?
मी एकदम ठणठणीत असे आणि मी खूप एक्सायटेड आहे मॅम तुमच्यासोबत ही रेसिपी पहिली वहिली शूट करण्यासाठी. पहिला एपिसोड आज आपला शूट होतोय तुमच्या कोकण कट्टा ह्या रेस्टॉरंटमध्ये आणि मला असं कळालं तुम्ही modak खूप छान बनवतात, सेलिब्रिटींसोबत तुमचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. सो आपण ते बघूयात, तुमची खासियत काय आहे, कसं कसं मी सगळं गप्पा मारणार आहे आणि आपण सुरुवात करूयात रेसिपीला.
चालेल, चालेल.
चालेल? चला.
ओके, चला.
तर लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पासाठी आपला लाडका बाप्पाचा आवडता लाडका पदार्थ म्हणजे modak हे झालेच पाहिजे. आणि ज्यांची खासियत आहे प्रियंका मॅमची ती म्हणजे तुमचे modak, तुमच्या हातचे modak हे सगळ्यांना आवडतात. खासियत काय आहे तुमच्या मोदकाची?
बघ, खासियत म्हणजे मला स्वतःलाच ना modak हा प्रकार खायलाही आवडतो आणि आवडीने खाऊ घालायला आवडतो. त्यामुळे तो माझ्या हातून छानच बनतो. असं असं स्पेशल असं तुला सांगायचं म्हटलं तर पीठ जे आहे ना, ते मी स्वतः घरीच बनवते.
क्या बात आहे.
तांदूळ धुवून आणि असं सगळं करून.
आणि तुम्हाला ते 21 कळ्या वगैरे येतात?
हो, हो. 21 कळ्यांचाच modak होतो माझा.
वाव, म्हणूनच तो स्पेशल आहे, बरोबर ना?
<laughs> हां.
आणि आपल्या कोकणात जे काही बनतं ते सगळं काही तुम्हाला इथे चाखायला मिळतं आणि हे सगळं आपल्या अन्नपूर्णा मॅडम बनवतात.
बरोबर.
अन्नपूर्णा मी खास म्हणते कारण की खरंच खूप मी इकडचं जेवण बऱ्याचदा जेवायला येते आणि मला प्रचंड कोकण कट्टामधलं जेवण आवडतं.
<laughs> हां. हां. <chuckles> आपण ॲक्चुअली तेच देण्याचा प्रयत्न करतोय, ज्यांना कोकणामध्ये जाता येत नाही आणि सगळं असं <chuckles> कामानिमित्ताने नाही ना होत जाणं.
सो आपण आज येस, जे की आपल्या माझ्यासारखे असतात की कामानिमित्त.
मग आम्ही तेच हे केलंय की आमच्या कोकण कट्टामध्ये त्यांना गावचे जे पदार्थ आहेत, ते इथे त्याची चव चाखता यायला हवी म्हणून आम्ही ते सगळे पदार्थ इथे बनवतो.
कोकणचे पदार्थ. येस, काळा वाटाण्याची उसळ, घावणे, आंबोळ्या, है ना, खापरोळ्या.
हो, अगदी छोटे पदार्थ पण अगदी ते आपल्या घरी बनवतो आपण कायम. लोकं म्हणत असतील, "अरे, हा काय पदार्थ?" पण काही लोकांना मनापासून आवडतो तो खायला ना आणि हो, हो, आपल्याकडे सगळंच मिळतं.
पिठी भात वगैरे पण मिळतो तुमच्याकडे? वाव. सो आज आपण काय बनवणार?
<chuckles> उकडीचे मोदक बाप्पाच्या आवडीचे.
उकडीचे मोदक. आणि त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूयात.
हां, हां. ओला नारळ किसून घेतलाय आपण. मग तांदळाचं पीठ आहे आणि गूळ आहे ना, तो आपण ऑथेंटिकच घेतो. म्हणजे काळा गूळ घ्यायचा. त्याने चवही चांगली येते आणि
ओके. म्हणजे आपल्याला ते पौष्टिक सुद्धा.
हां, हां. म्हणजे तो पिवळा गूळ असतो ना, तो शक्यतो खाऊ नये.
तो खाऊ नये. येस, साखर आणि त्यात गोडी खूप असते.
हां, तर हो, हो, तेच. गुळाचं म्हटलं की आपण हाच गूळ वापरायचा आणि मग आपल्याला जे आवडेल त्याप्रमाणे ड्राय फ्रुट्स घालू शकतो आपण.
ड्रायफ्रुट्स घ्यायचे. आपण इथे काजू घेतलेत.
आपण काजू घेतले, चारोळी आहे, मनुका आहेत, जायफळ आणि वेलचीची पावडर आहे, तूप लागणार आहे आपल्याला आणि हे सगळे पदार्थ आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं.
येस.
आपण जे हां, पीठ जे आपण बनवणार ना, त्याच्यामध्ये आपण थोडंसं किंचितसं मीठ घालायचं असं.
आणि वरून केशर. <chuckles> येस. तर यांनी एवढं सांगितलं तर मला खूप एक्साइटमेंट झाली. लवकर मोदक बनवून तो खायचा सुद्धा मला.
<chuckles> जाऊया किचनमध्ये, चला.
जाऊयात आपण लवकर, चला. तर मॅम आता आपण मोदक करायला सुरुवात करूया, ठीक आहे?
हो, पहिल्यांदा आपण सारण बनवून घेऊया.
सारण बनवून घेऊया.
मोदकासाठी लागणारं तूप घालू आपण कढईमध्ये.
ओके.
मग आता आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट जे आहेत ते आपण घालू त्याच्यामध्ये. बघ, आता आपण ड्रायफ्रूट घातलेत ना, ते चांगले परतून घ्यायचे.
परतून घ्यायचे.
हां, त्याला काही जास्त जास्त वेळ नाही लागत.
जास्त पण करपू नाही द्यायचे. हा.
मग आपण आता गूळ घालायचा, म्हणजे तो
ओ, तुम्ही गूळ पहिला घालता का?
हां, थोडासा वितळवून घेतला ना की तो आपल्या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आता लगेच आपण
खोबरं टाकायचं.
हां,
किती मस्त.
बघ असं छान झालं ना. आणि खूप त्याला काही असं शिजायला पाहिजे असं काही नसतं.
चला आता आपण ह्याच्यामध्ये काय टाकणार आहोत?
थोडे वेलची पावडर टाकून घेते.
वा.
वेलची पावडर अगदी व्यवस्थित.
आणि त्याने सुगंध खूप छान येतोय आणि मस्त
हां, आणि जरी वेलची पावडर घातली ना तरी पण आपण थोडं जायफळ हे वरून किसून घालायचंच.
घालायचंच आहे.
तर मी आता घालते इथे.
आणि मोदक आपण जेवढं गोड खातो ना त्याने मस्त सुस्ती येते आणि झोप येते.
<laughs>
तर गणपतीच्या सुट्ट्या असतील तुम्हाला आणि तुम्ही असे छान मोदक खाल्ले, त्यात जर जायफळ असेल तर आहा, म्हणजे एकदम मस्त गाढ झोप तुम्हाला लागणार आहे.
तर हां, हो. <chuckles>
गणपतीच्या सुट्टीत तुमचं हेच ध्येय असलं पाहिजे की खायचं मस्त आराम करायचा.
हो, खायचा आणि आराम करायचा. <laughs>
पण
छान आता झालेलं आहे आपलं सारण.
ओके, बंद करूया.
हां, आपण आता गॅस बंद करूया. ओके.
आणि आता आपण उकड काढायची.
आणि हां, आता आपण मोदकासाठी उकड काढून घेऊया.
उकड काढून घेऊया.
तर आधी पाणी घालायचं. पाणी जेवढं पीठ घेणार ना आपण,
हा, तेवढंच पाणी,
नाही त्याच्यापेक्षा थोडं कमी पाणी घालायचं.
थोडंसं.
हां, म्हणजे एक वाटी पीठ असेल तर पाऊण वाटी पाणी घ्यायचं. त्याच प्रमाणात तुम्ही वाढवायचं, जसं तुम्हाला हवंय त्याप्रमाणे, कमी जास्त तसंच करायचं.
ओके.
कारण का थोडं पाणी कमी असलेलं बरं. एकदम ते पातळ झालं तर मग पुन्हा तुम्हाला पीठ ॲड करत राहायला लागतं.
चिकचिकीत व्हायला.
हां, ॲड करत राहायला लागतं. थोडंसं पाणी कमी असेल तर काही हरकत नाही.
चालेल.
थोडं मीठ घालून घेऊ आपण चवीपुरतं, अगदी किंचितसं.
मीठ घाल अगदी थोडंसं, कारण की गोड पदार्थात थोडं.
हां हां, थोडंसं मीठ घालावं.
मग ते अजून टेस्टी होतात ना.
हां हां, आणि आपण तूपही घालू, त्यामुळे वरची जी पारी असते ना ती अगदी मऊ लुसलुशीत होते.
येस, म्हणजे ते सुटसुटीत आणि लुसलुशीत होते.
हां, बस. हां, किंचित आपलं, नाही नाही, अगदी थोडंसं.
पण जास्त नाही घालायचं, थोडंसं 1-2 ड्रॉप्स.
बरं, आता चांगली उकळ आलेली आहे.
उकळ आली आहे, बरोबर. अशी उकळ आली पाहिजे त्याच्यामध्ये.
हां हां
हे बघा, जसे बुडबुडे बुडबुडे थोडेसे आले पाहिजे आणि मग त्यामध्ये आपण पीठ टाकायचं,
हां, ठीक आहे. मग आपण त्याच्यामध्ये पीठ घालू आणि पीठ घातलं ना की ते लगेच ढवळून घ्यायचं.
मिक्स करायचं.
आता बघ, अजिबात गुठळ्या दिसत नाही आहेत. आपण सतत हलवत राहिल्यामुळे ते पीठ व्यवस्थित, हां तेच ना.
बरोबर. लुसलुशीत वाटते पण. आणि
थोडंसं गॅस कमी करून आपण झाकण घालून ठेवू त्याच्यावर, की हां एक 5-1 मिनटं फक्त झाकण घालून ठेवायचं, की मग ते छान वाफ आतमधल्या आतमध्ये राहते आणि ते छान त्याची उकड निघते.
एक 10 मिनिटं. त्याला वाफ आतमध्ये जाते. चालेल,
कारण आपल्याला त्याला पुन्हा उकडायचे आहेतच, त्यामुळे असं आपण हां मळायला गरम गरम मळता येत नाही, हाताला चटके बसतात ना, तर थोडंसं गार झाल्यावर मळलं तरी काही हरकत नाही असं.
बरोबर. मग 5 मिनिटानंतर आपण मळायला घ्यायचं. चालेल. आता आपण मोदकाला स्टार्ट करूयात modak वळण्यासाठी.
बघ. हां हां.
सो आपलं पीठ वगैरे उकड काढून रेडी झालेलं आहे. आपण आता वळतोय modak.
हं,
सो मी खूप एक्सायटेड आहे 21 कळ्यांचे modak पाहण्यासाठी.
हं. आता मी काय म्हणत होते तुला, आपण असंच पण पीठ गोळा करून हाताने पण पारी करू शकतो, पण लवकर करायचे असतात, घाई असते, तर हे पुरीचं मशीन जे आहे ना त्याच्यावर तो गोळा ठेवून प्रेस करून त्याची पुरी तयार झाली की आपल्याला वळायला सोपं जातं.
सोपे जातं.
हां, म्हणून मी तुला दाखवते त्याच्यावरच करून. थोडंसं ह्याला तूप लावून घ्यायचं.
येस, ओके.
हा प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे मी. कोणताही आपल्या घरातला पेपर असेल तो घेऊ शकतेस.
म्हणजे चिकटायला नको म्हणून.
आणि मग त्याच्यावर आपण हा गोळा ठेवायचा.
मॅम, तुम्ही modak जे मगाशी म्हणालात तुम्हाला ताईने शिकवले ना तुमच्या बरोबर, तर असं काही आहे का म्हणजे modak 21 कळीचे modak कधी शिकलात आणि कुठे बघून शिकलात की असंच?
त्यालाही हां, नाही अगं, काय modak पहिल्यांदा येतच नव्हते आणि जेव्हा यायला लागले तेव्हा मग असं वाटलं की नाही नाही, अरे आपण जरा व्यवस्थित दिसणारा modak आपल्या हातून व्हायला हवा, म्हणून मग मी तो स्वतःमध्येच थोडं इम्प्रूव्हमेंट आणून आणून तो तयार केला.
अच्छा, केले पाहिजे. बरोबर.
हे बघ, ही बघ आता ही किती व्यवस्थित सगळ्या साईडने सेम झाली आहे ना.
पण नाही, सेम झालेली आहे.
आता त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या.
19 झाल्या, ही 20 आणि ही 21.
आणि ही 21. मी पण मोजत होते मनातल्या मनात, बघत होते की खरंच 21 पाकळ्यांचे.
<laughs> होतात ग, अगं इझिली होतात. आता काय झालंय, मला ती सवयच झाली आहे. त्यामुळे माझा कमी पाकळ्यांचा होतच नाही. हे बघ, सारण पण भरपूर भरायचं. हे छान असा त्याला थोडा हातावर फिरवत फिरवत बंद करायचा.
फिरवायचा. काय सुंदर दिसतोय. मी असा पहिल्यांदा असा हाताने बनवलेले एकदम परफेक्ट मोदक बघते. म्हणजे त्याच्या कळ्या पण किती सुंदर काढलेल्या आहेत मॅम तुम्ही. वाव.
झालं?
21 कळ्यांचा मोदक.
है ना?
तर आता आपले मोदक तयार झालेले आहेत वळून छान.
चल. हां. हां.
आता आपण त्याची स्टीम काढणार आहोत, बरोबर?
हो, हो.
किती मिनिटात स्टीम होईल आपली?
10 मिनिटात.
10 मिनिटात ना?
हो. एक वाफ काढली की झालं असं.
स्टीमरला आपण क्या बात आहे. चला मग आपण स्टीम करायला जाऊयात.
हां.
चला फायनली आणि मोदक, bappa चा मोदक रेडी आहे आणि 21 कळ्यांचा मोदक खाण्यासाठी आता मी सज्ज झालेली आहे. आणि माझा फेवरेट भाग म्हणजे टेस्टिंग.
हां.
मला खूप आवडतो हा भाग, कारण की मला खूप छान छान गोष्टी चाखायला मिळतात, चवी घ्यायला मिळतात.
<chuckles> हां.
पण बघूयात चला.
हां.
असा bappa चा नैवेद्याचा खास प्रकार म्हणजे गणपती bappa चा मोदक. वाव.
modak, है ना? बघ.
बघू शकतो आपण किती छान असा 21 कळ्यांचा मोदक झालेला आहे.
हो.
हा हा हा, गरम गरम आहे मस्त.
<chuckles>
हा सुगंध काय भारी येतोय आणि मस्त.
<chuckles> ठेवूया काढून आपण?
चला आता आपला मोदक रेडी आहे. मस्त आपण असं ओपन करूयात मॅम आणि त्याच्यात तूप टाकू ना.
हां. हो.
असं आपण आता मस्त त्यात तूप टाकलेलं आहे भरून असं मोदक. आणि
<laughs> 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 छान. <laughs>
खाऊ दे मला, मनसोक्त खाऊ दे.
हं. <chuckles>
एवढा छान मोदक पहिल्यांदा मुंबईत मी परफेक्ट मोदक खाल्लेला आहे आणि त्यात प्रत्येक गोष्ट परफेक्ट आहे. म्हणजे गोड अगदी गोड नाही आहे,
हं.
जे सारण त्यातलं एकदम परफेक्ट आहे. त्यात ते जसे काजू आणि मस्त असे ड्रायफ्रुट्समध्ये मध्ये येतात, त्यामुळे एवढे भारी लागतात ना modak, मला खूप आवडले हे modak. तुम्ही सुद्धा घरी ट्राय नक्की करा.
Thank you. <chuckles>
आज कळालं मला हा modak एवढा प्रसिद्ध का झालाय आणि तोही 21 कळ्यांचा modak परफेक्ट असा. मला खूप आवडली ही रेसिपी आणि ही मी नक्की तुम्हाला ट्राय करायला सांगते घरी. यासाठी एकतर 21 कळ्यांचा modak सोप्या पद्धतीने कसं बनवायचा हे तुम्हाला मॅमने दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे हा modak तुम्ही नक्की घरी ट्राय करणार आहात आणि कमेंट करून सांगा कसा झालाय modak नक्की आम्हाला. सो जाता जाता मॅम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि एक छोटीशी भेटवस्तू आहे तुमच्यासाठी आमच्याकडून, लोकमत सखीकडून आणि दादरच्या पानेरीकडून तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट आहे आणि ही छान साडी आहे तुम्हाला पानेरीकडून.
Thank you. <chuckles> Thank you.
Thank you so much ma'am, आमच्या आजच्या भागात तुम्ही सहभागी झालात आणि एवढे छान modak आम्हाला शिकवलेले आहेत आणि मस्त रेसिपी होती, झटपट बनवून तुम्ही दाखवलेले आहेत modak, त्यासाठी thank you so much.
Thank you.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti Morya.
Morya. Morya.